Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा, आज एवढं सुंदर आपण आज कॉस्मेटिक पाऊच बघणार आहोत. किती सुंदर आहे बघा पाऊच. तर एका पाऊचमध्ये आपण सर्व कॉस्मेटिक, आपला मोबाईल, थोडे पैसे, अजून काही तुम्हाला पाहिजे असेल, आपलं सॅनिटायझर, नॅपकिन, हे सर्व एकाच पाऊचमध्ये बघा राहू शकतं. आणि हा एकच पाऊच आपला पर्समध्ये ठेवला की दुसरं काही ठेवायची गरजच नाही आहे. आणि किती व्यवस्थित आपला पाऊच दिसतोय बघा, किती छान सुंदर दिसतो आहे. तर आज आपण हा बघणार आहोत. आणि तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी आज हा व्हिडिओ खूप दिवसांनी अपलोड करते आहे, तब्येतच ठीक नव्हती म्हणून व्हिडिओज अपलोड करायला भेटत नव्हते. तर आतापासून परत नवीन सुरुवात केलेली आहे. तर बघा, आपण लगेचच सुरुवात करूया. इथे बघा, मी 2 डिझायनर कपडे घेतलेले आहेत आणि हे 4 साईडचे प्लेन कपडे घेतलेले आहेत डिझायनर कपड्याच्या बाजूला आपण लावायला. तर आपण माप बघूया. 8 बाय 7 इंचाचे 2 मी घेतलेले आहेत डिझायनर पीस. आणि प्लेन कपडा बघा बाजूला त्याला लावण्यासाठी 7 बाय 2चे आपण घेतलेले आहेत. हे बघा, 7 बाय 2 इंचाचे घेतलेले आहेत. असे आपण 4 घेतलेले आहेत आणि डिझायनर कपडे 2 घेतलेले आहेत. तर सर्वात पहिला याला बघा आपण 1-1 इंचावर टिकमार्क करून घेतलेले आहे. 1-1 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे आणि तिथे आपल्याला ते कट करून तिथे आपल्याला चैन लावून घ्यायचे आहे. हे बघा, दोन्ही डिझायनर कपड्यांना सेम करायचं आहे. दोन्ही डिझायनर कपड्यांना बघा सेम करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे 1-1 इंचावर आणि तिथे आपल्याला चैन लागणार आहे. म्हणजे दोन असे छान एकसारखे पॉकेट तयार होतील. तर बघा, आपण पहिला चैन लावून घेऊया. चैन बघा लावून घेतलेली आहे दोन्ही पॉकेटला. आणि चैन लावताना रनरनी सांभाळून चैन लावा, नाहीतर ते सुईच्या खाली रनर येतं. आणि आता बघा, आपण वरचा 1-1 इंचाचा पीस कट केलेला आहे, तो आपण वरच्या बाजूला चैनीला जॉईन करून घेणार आहोत. आणि त्यालाच बघा आपण कपडा पण जॉईन केलेला आहे, जेणेकरून म्हणजे एक छान असं पॉकेट तयार होईल. आणि शिलाई मारल्यानंतर आवर्जून दाब शिलाई मारा. आणि कपडा जॉईन करून बघा आपण तिन्ही बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे. पॉकेट बघा किती छान तयार झालेला आहे. आणि आता याच पद्धतीने आपण दुसरा पण मी तुम्हाला तो डिझायनर कपडा दाखवला आहे, त्याला पण आपण सेम असंच करून घेणार आहोत. म्हणजे छान आपले दोन असे व्यवस्थित पॉकेट आपले तयार होतील.
तर इथे बघा मी दोन्ही पॉकेटला लावून घेतलेला आहे चैन.
दोन्ही याला बघा जॉईन करून घेतलेला आहे. आता हे पीस आपल्याला इथे जॉईन करायचे आहे.
आणि आता जे आपण मी प्लेन तुम्हाला कपडे दाखवले होते 4, तर ते पण आपण बाजूनी जॉईन करून घ्यायचे आहे. जॉईन करून वरून दाबशिलाई पण मारायची आहे. फिनिशिंग खूप छान येते. दोन्ही बघा पीसला साईडला पण जॉईन करून घेतलेलं आहे, चैन पण लावून घेतलेली आहे, माझा मी लोबो पण लावून घेतलेला आहे. आणि पॉकेट बघा किती सुंदर छान मोठा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला वरच्या बाजूनी चैन लावून घ्यायची आहे. पहिला त्याचा आपण माप बघूया कितीचं ते तयार झालेलं आहे. बघा 11 बाय 7चं हे पॉकेट आपलं तयार होणार आहे मस्त असं. हे बघा 11 बाय 7चं पॉकेट आहे. तर आता ही चैनला बघा मी रनर लावून घेतलेला आहे, सेम कलरची घेतलेली आहे. तर त्याला आपण चैन आणि कपडा लावून घेऊया. पॉकेट बघा दोन्ही पण पीस बघा चैनीला लावून घेतलेले आहेत, किती छान दिसत आहे. दोन्ही पीस आतला कपडा आणि बाहेरचा बघा आपण किती व्यवस्थित त्याला दाबशिलाई मारून घेतलेली आहे आणि जॉईन करून घेतलेलं आहे. आणि आता बघा ते दोन्ही पीस चैनीच्या इथून इक्वल पकडून त्याला दोन्ही बाजून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूनी पण शिलाई मारायची आहे. दोन्ही बाजूला आणि खालच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे तिन्ही बाजूनी. आता आपल्याला हे कोने मारून घ्यायचे आहे. तर तिथे आपण एक एक इंचाचं टिक मार्क करून ते कट करून घेणार आहोत. हे बघा एक एक इंचाचं टिक मार्क करायचं आहे आणि तेवढा तो स्क्वेअर कट करून आपल्याला तिथे शिलाई मारून घ्यायचे आहे. म्हणजे त्याचे कोने खूप छान येतात आणि पर्सला ते खालून लुक पण खूप छान दिसतं. तर आपल्याला बघा आपण आता हे कोने करून घेऊया असे. हे बघा एका बाजूचा कोना कट करते आणि तोच कोना दुसऱ्या बाजूला ठेवून सेम तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे बघा ते जॉईन करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे डबल.
पाऊच बघा आपला तयार झालेला आहे.
पाऊच बघा सरळ करून घेतलेला आहे.
आता तो आतला कपडा आहे तो बघा, त्याला पण एक फोल्ड मारून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आता ही ओपन साईड आहे, त्याला असा बंद करून घेऊया.
पॉकेट बघा मस्त तयार झालेला आहे. कपड्याला आपण शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता आतमध्ये तो सरकवून व्यवस्थित त्याला सेट करून घेऊया आणि खूप सुंदर पाऊच तयार झालेला आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की कपडा असेल, डबल कपडा असेल तुमच्याकडे तर नक्की तुम्ही शिवून बघा. मस्त यूजफुल पाऊच आहे आणि सुंदर दिसतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण शिवून बघा. आणि माझ्या चॅनलवर तर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.